नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण दिवाळी स्पेशल चकली ही रेसिपी बघणार आहोत. चकली अतिशय खुसखुशीत होणार आहे. आपण घरीच भाजणी तयार केली आणि त्यापासून ही चकली बनवलेली आहे आणि इतकी चविष्ट, कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली झाली आहे ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. भाजणी करण्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे, त्याचबरोबर त्या भाजणीपासून चकली कशी करायची ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. चकलीची भाजणी बनवण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य भाजता भाजता मी तुम्हाला सांगते की याचं प्रमाण किती घेतलेलं आहे आणि तांदूळ कोणता वापरलेला आहे. तांदूळ बघा, इथे मी रेशनिंगचा वापरलेला आहे. जाडसर तांदूळ वापरायचा, तुकडा वापरायचा नाही. कोणताही तुम्ही जाडसर तांदूळ घ्या, तो भाजणीसाठी अगदी योग्य आहे. तांदूळ अर्धा किलो घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेणार आहोत. अगदी खमंग सुगंध येईल इतपतच आपल्याला तांदूळ भाजायचा आहे. खूप लालसर करायचा नाही, फक्त मोकळा सुटसुटीत तांदूळ व्हायला पाहिजे इतका भाजायचा आहे. आता प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. चार वाटी तांदूळ मी घेतलेला आहे, त्याच्यासाठी दोन वाटी हरभऱ्याची डाळ वापरायची आणि उडदाची डाळ आपण पाऊण वाटी वापरायची आहे. त्याच्याही अर्धी आपण मुगाची डाळ घ्यायची आहे. त्याचबरोबर मूठभर पोहे घ्यायचे आणि अगदी थोडेसे साबुदाणे घ्यायचे. जिरे आणि ओवा आपण प्रत्येकी दोन दोन चमचे घेतलेला आहे. तांदूळ बघा भाजून झालेला आहे, याचा कलर अजिबात बदललेला नाहीये, फक्त तो सुटसुटीत मोकळा मोकळा झालेला आहे आणि अगदी खमंग सुगंध येतो आहे. इथपर्यंतच आपल्याला तांदूळ भाजायचा आहे. तांदूळ मी आता ताटामध्ये काढून घेते आहे. खाली कपडा ठेवलेला आहे म्हणजे याला घाम सुटत नाही, त्याच्यावरती आपण हा तांदूळ काढून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये आपण हरभऱ्याची डाळ भाजणार आहोत. तांदळाच्या अर्धी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ ही अगदी खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. भाजणीचं साहित्य भाजताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही. लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवून खमंग अशी ही भाजणी भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता डाळीचा कलर थोडासा बदललेला आहे. जास्त काळपट नाही करायचा, अगदी थोडासा कलर बदलेपर्यंत आणि अगदी छान सुगंध येईपर्यंत ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळी मी धुवून घेतलेल्या नाहीयेत, फक्त तांदूळच धुवून घेतलेला आहे. चकलीची भाजणी बनवताना मी फक्त तांदूळच धुवून घेते, डाळी धुवून घेत नाही, त्या फक्त मी कपड्याने पुसून घेते. तांदूळ दोन ते तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून त्यानंतर निथळून घ्यायचा आणि तो आपण कपड्यावरती टाकायचा पसरवून. फॅनखाली पंधरा मिनिटे आपण हा तांदूळ सुकवून घ्यायचा, त्यानंतर तो भाजायला घ्यायचा. तांदूळ भाजल्यानंतर हरभऱ्याची डाळही मी भाजून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता कलर थोडासा बदललेला आहे आणि अगदी खमंग सुगंध येतो आहे. आता डाळ भाजून झालेली आहे, ही सुद्धा आपण तांदळावरती काढून घेऊया.
आणि आता याच कढईमध्ये आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. पाऊण वाटी उडदाची डाळ मी घेतलेली आहे. उडदाची डाळ सुद्धा अगदी खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. डाळी या पटकन भाजल्या जातात म्हणून मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. या डाळी मी ओल्या कपड्यांनी पुसून घेतल्या, त्यानंतर थोड्याशा सुकवल्या फॅनखाली आणि नंतर भाजायला घेतलेल्या आहेत. आणि बघा डाळीचा कलर थोडासा बदललेला आहे आणि सुगंधही अगदी छान येतो आहे. डाळ भाजून झालेली आहे. आता ही उडदाची डाळ सुद्धा आता आपण काढून घेऊया. उडदाची डाळ भाजून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये साबुदाणा भाजून घेणार आहोत. साबुदाणाही थोडासा घ्यायचा आहे आणि पोहे सुद्धा आपण अगदी थोडेसे घ्यायचे आहेत, जास्त घ्यायचे नाहीत. साबुदाणा आणि पोहे आपण थोडाच वेळ भाजायचे आहेत, जास्त कडकडीत भाजायचे नाहीत. साबुदाण्याने ना चकलीला एक प्रकारचा कडकपणा येतो आणि पोह्यांमुळे चकली खुसखुशीत होते, म्हणून हे दोन पदार्थ अगदी थोडे थोडे आपण याच्यामध्ये टाकायचे आहेत. साबुदाणा आपण तांदूळ आणि डाळीमध्ये मिक्स केलेला आहे. आता याच कढईमध्ये पोहे भाजून घेऊया आणि ते सुद्धा आपण या डाळींमध्ये मिक्स करून घेऊया. पोहे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता कलर जास्त बदललेला नाहीये. पोहे फक्त आपण गरम करून घेतलेले आहेत, तेही आपण तांदूळ आणि डाळींमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता धने आणि जिरे भाजून घेऊया. सगळ्यात आधी कढईमध्ये धने टाकलेले आहेत. धने आपण थोडे खालीवर करूया आणि त्यानंतर लगेचच याच्यामध्ये जिरे टाकूया, कारण धने भाजायला वेळ लागतो, जिरे हे लगेचच भाजले जातात, म्हणून अगदी थोडा वेळ धने मी गरम करून घेतले आणि त्यानंतर जिरे याच्यात टाकलेले आहेत. धने आणि जिरे खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घेऊया आणि हे सुद्धा आपण भाजणीवरती काढून घेऊया. आणि भाजणीचं साहित्य अशा प्रकारे आपण सगळं भाजून घेतलेलं. चकलीच्या भाजणीचं सर्व साहित्य छान भाजून घेतलं, ते एका ताटामध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये थोडासा ओवा टाकूया, अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. आणि हे साहित्य थंड झाल्यानंतर आपण गिरणीमध्ये दळणार आहोत. चकलीची भाजणी थंड झालेली आहे. आता आपण ही गिरणीमध्ये टाकूया.
चकलीची भाजणी तयार झालेली आहे. घरातल्याच गिरणीमध्ये मी ही चकलीची भाजणी तयार केलेली आहे. या भाजणीपासून चकली कशी बनवायची हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तुमच्याकडे घरात गिरणी नसेल तर तुम्ही बाहेर दळायला दिलं ना की त्यांना सांगायचं गहू आणि ज्वारीवर चकलीची भाजणी दळून देऊ नका, तर चकलीच्या भाजणीवरच चकलीची भाजणी दळून द्या, तरच चकली चांगली होते. आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेते. अर्धा किलो भाजणीसाठी एक पळी तेल, म्हणजे आपण भाजी घेतो ना त्या पळीने एक पळी तेल घेतलं आणि दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला आपण अर्धा किलो भाजणीची चकली करणार आहोत. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये एकदाच टाकायचं आहे. त्याचबरोबर तिखटही टाकायचं आहे, जिरे आणि ओवा सुद्धा टाकायचा आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण एक चमचाभर तीळ सुद्धा टाकूया. लाल मिरची पावडर सुद्धा आता मी याच्यामध्येच टाकणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घ्या. दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपण पाणी गरम करून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये भाजणी टाकूया. अगदी थोडीशी हळद सुद्धा मी याच्यामध्ये टाकलेली आहे. हळद जास्त टाकायची नाही, यामुळे चकलीला काळा कलर येतो, त्यामुळे अगदी थोडीशी हळद टाकायची, नाही टाकली तरीही चालेल. पाण्याला खूप खळखळून उकळी सुद्धा नाही आणायची. पाणी गरम झालं की लगेचच गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपण चकलीची भाजणी टाकायची. पाणी गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं बटर टाकणार आहे. तुमच्याकडे घरामध्ये अमूल बटरचं पॅकेट असेल तर त्यातलं थोडंसं बटर टाका किंवा घरी बनवलेलं सुद्धा लोणी चालेल. अर्धा चमचा लोणी टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आता मी गॅस बंद करणार आहे आणि याच्यामध्ये चकलीची भाजणी टाकून घेणार आहे. अर्धा किलो चकलीची भाजणी मी पाण्यामध्ये टाकलेली आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. चकलीच्या पिठाची उकड काढताना आहे ना पाणी कमीच टाकायचं, पीठ थोडंसं कोरडं झालं तरीही चालेल. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी ॲड करायचं आणि पीठ मळून घ्यायचं, पण आधीच जास्त पाणी टाकायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं पीठ कोरडं झालं तरीही चालेल. अशा पद्धतीनं तुम्ही भाजणी केली ना की ही चकली तुम्ही दिवसभरातनं कधीही करू शकता. हेच कोरडं पीठ आपण थोडं थोडं घ्यायचं परातीमध्ये, त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकून ते पीठ चांगलं मळायचं आणि त्याच वेळी ती चकली करायची.
चकलीचं पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स केल्यानंतर हे पीठ मी दाबून ठेवणार आहे, म्हणजे याला चांगली वाफ लागेल. पातेल्यामध्येच पीठ चांगलं दाबलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटे तरी याला चांगली वाफ येऊ देऊया. दहा मिनिटानंतर आता आपण बघत आहोत पिठाला चांगली वाफ लागलेली आहे. आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. मी लगेचच चकली करणार आहे सगळ्या पिठाची, म्हणून हे सगळं पीठ घेणार आहे परातीमध्ये. पण तुम्हाला जर थोडी थोडी चकली करायची असेल तर थोडं थोडं पीठ तुम्ही काढून घ्या आणि ते मळून त्याची चकली बनवा. आता मी पातेल्यातलं सगळं पीठ घेणार आहे परातीमध्ये आणि हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना आपल्याला कोमट पाणी वापरायचं आहे. पाणी थंडही नको आणि खूप कडकही नको. कोमट पाणी वापरून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आधी आपण हे पीठ हाताने चोळून घेऊया. याच्या ज्या गाठी झाल्या आहेत ना त्या सगळ्या सुट्ट्या करूया आणि नंतर पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला असं मळायचं आहे की ते जास्त घट्टही नको आणि खूप सैलसर सुद्धा नको. चकलीचं पीठ जर खूप घट्ट झालं ना तर चकली बनवताना ती तुटते आणि खूप सैलसर झालं तर चकली ही चिकट होते. त्याच्यामुळे आपण अगदी परफेक्टच करायचं चकलीचं पीठ, म्हणजे चकली अगदी छान होते, न तुटता त्याचा छान वेढा पडतो. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून चकलीची भाजणी मळून घेते आहे. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाहीये, थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. आणि पीठ अजूनही कोमट आहे. पीठ गरम किंवा कोमट असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्याची चकली बनवायची आहे. आणि पाणी सुद्धा मी कोमटच घेतलेलं आहे, थंड घेतलेलं नाहीये. थोडं थोडं पाणी टाकत आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ खूप सैलसर सुद्धा नाहीये आणि खूप घट्टही नाहीये. एक वेळेस आहे ना चकलीचं पीठ घट्ट असलं तरी चालेल, पण ते सैलसर नकोय. पीठ जर घट्ट झालं तर तुम्ही नंतर आहे ना थोडं थोडं पाणी टाकून ते सैल करू शकता. जेव्हा तुम्ही चकलीच्या सोऱ्यामध्ये हे पीठ भरणार आहे त्यावेळेस थोडं थोडं पाणी लावायचं पिठाला आणि ते पीठ मऊ करायचं आणि चकलीच्या सोऱ्यामध्ये भरायचं. त्यामुळे आपल्याला चकलीचं पीठ घट्ट ठेवायचं आहे, अगदीच खूप सैलसर करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी पिठाचा थोडा उंडा घेते आहे, याला पाणी लावून चांगलं मऊ करणार आहे आणि नंतर चकलीच्या सोऱ्यामध्ये भरणार आहे. पीठ मऊ करून झाल्यानंतर चकलीच्या सोऱ्याला आपण आतून तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मऊ केलेलं पीठ आपण याच्यामध्ये भरायचं आहे. बघा पीठ चांगलं मऊ करून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी सोऱ्यामध्ये भरते आहे आणि नंतर याच्या आपण चकल्या पाडून घेऊया.
चकलीचं पीठ सोऱ्यामध्ये भरलेलं आहे. आता आपण चकली पाडून घेऊया. चकली मी बटर पेपरवरती टाकणार आहे. बटर पेपरचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत, त्याच्यावरती आपण चकली करूया. म्हणजे बटर पेपर आपल्याला अलगद उचलता येतो आणि तेलामध्ये चकली सोडता येते. तीन किंवा चार वेढे करायचे चकलीचे. तुम्हाला लहान चकली पाहिजे असेल तर तीनच वेढे करा आणि थोडीशी मोठी साईज पाहिजे असेल तर चार वेढे करा. मी चार वेढे करते आहे याचे. आणि बघा, चकली करताना अजिबातच तुटत नाहीये, याचा अर्थ पीठ अगदी छान झालेलं आहे. तुम्ही जेव्हा चकली बनवाल आणि ती तुटत असेल तर तुम्ही पीठ परत एकदा मऊ करून घ्या आणि नंतर त्याची चकली पाडा. बघा, अतिशय सुंदर आकार आलेला आहे, काटे सुद्धा अगदी छान आलेले आहेत. पीठ अगदी परफेक्ट झालं ना की चकलीही अगदी छान होते, परफेक्टच होते. तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाल्यानंतर आपण चकली त्याच्यामध्ये सोडायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवून चकली तळून घ्यायची. चकली तेलात सोडल्यानंतर लगेचच त्याला हलवायचं नाहीये. चकली थोड्या वेळ तळून घ्यायची, नंतर आपण ती उलटी करायची. चकली टाकल्या टाकल्या लगेच जर तुम्ही चमच्याने हलवलं तर ती चकली तुटू शकते, म्हणून थोड्या वेळाने आपण चमच्याने ती उलटी करायची आणि एकसारखी खाली वरती करत चकली आपण तळून घ्यायची आहे. बऱ्याच जणांचं काय होतं, चकल्या बनवतात, सुरुवातीला ती कुरकुरीत असते पण नंतर ती मऊ पडते. तसं होऊ नये म्हणून चकली तळताना अगदी चांगली तळून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत चकली तळायची. गॅसची फ्लेम मोठी ठेवून चकली पटपट पटपट तळायची नाही, नाहीतर ती ना लगेचच लाल होते, आतून तळली जात नाही आणि नंतर ती मऊ पडते. त्याच्यामुळे ना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि चकली चांगली खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची. चकली जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा ती वरती तरंगते आणि जेव्हा तळून पूर्ण होईल तेव्हा ती चकली तेलाच्या खाली जाऊन बसते. तेव्हा समजून घ्यायचं की चकली आता अगदी चांगली तळून झालेली आहे. चकली जेव्हा तेलातून खाली जाईल तेव्हाच आपण ती काढायची आहे बाहेर. आणि तुम्ही बघू शकता चकलीचा कलरही किती सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच दिसते ना की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. आता अशाच पद्धतीनं सर्व चकल्या मी तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवत अगदी खरपूस होईपर्यंत सर्व चकली तळून घ्यायची. आणि वेढा बघा किती चांगला आलेला आहे चकलीला. चकली करताना अजिबातच तुटलेली नाहीये, तेलात सोडल्यानंतर सुद्धा ती सुटलेली नाहीये. जेव्हा तेल गरम नसतं आणि तुम्ही चकली तेलामध्ये सोडता तेव्हा चकली सुटते तेलामध्ये, त्याच्यामुळे तेल चांगलं गरम असतानाच आपण चकली तेलामध्ये सोडायची आहे.
सर्व टिप्स आणि ट्रिक्स सहित मी तुम्हाला आज चकलीची रेसिपी दाखवलेली आहे. चकली बनवताना बघा अजिबातच तुटत नाहीये, तेलात टाकल्यावर सुद्धा ती सुटत नाहीये. अशाच पद्धतीनं चकलीची भाजणी तुम्ही करून घ्या आणि अशाच पद्धतीनं पीठ मळून चकली सुद्धा तयार करा. मग बघा तुमची चकली ही अजिबात कडक होणार नाही, ती अगदी खुसखुशीत होईल, त्याचबरोबर चविष्ट सुद्धा होईल. दिवाळी फराळ बनवताना चकली करायची म्हणजे सगळ्यांना अवघड वाटतं, पण तसं नाहीये. चकलीची भाजणी तुम्ही अगदी सगळं साहित्य योग्य प्रमाणात घेऊन करायची, त्याचबरोबर पीठही अगदी परफेक्ट मळायचं. मग बघा तुम्ही बनवलेली चकली सुद्धा अतिशय छान होणार आहे. तर तुम्ही सुद्धा या दिवाळीला या पद्धतीनं चकली बनवा आणि तुम्ही बनवलेली चकली कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला बिलकुलच विसरू नका. तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा चकलीची अगदी परफेक्ट रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. बाजूची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी बरोबर. धन्यवाद.